आम्ही ग असलो म्हणजे काय तुम्ही फारक हे करडपोड करायचं का आता हे जाळ लावलं तुम्हाला आत टाकला कोण काय करणार हे केस होईल बघतो सुप्रीम कोर्टापर्यंत पंचवीस वर्ष ते माझ्यावर आयुष्य केलं ते पोलीस स्टेशन कोर्ट हायकोर्ट सुप्रीम कोर्ट हे करतालो मी वेणार नाही म्हणजे कसं सांगायचं मी तुम्हाला बोला तर काय द्या त्या भवानीला सांगा नीट समजावून नाहीतर होणार आहे अरे ते बाप्पाच्याकडनं आलं आता बोलू का पुढं आता कुठं किती येत आहे ते सगळं आता प्रीतिक वाणी म्हणून एक डॉक्टर आहे गेल्या सहा महिन्यापासून नागणसूरला ला दुपारी चार ला येते तुमच्या आरोग्य विभागाचे रोज तिथं शंभर शंभर दोन दोनशे पेशंट बाहेर थांबतात त्याच्यामुळे किती मेले किती गेले त्याच्यावरती खुना गुण वगैरे आपण करणार आहे का तीन चार घटना आता आला आता आम्ही निलंबन करा म्हणून तुम्हाला दिलं ऑलरेडी पत्र हां निलंबन करा अजून सुद्धा वेळेवर येत नाही एवढं तुम्ही त्यांना नोटीस देऊन सुद्धा वेळेवर नाही काय केलं एक मिनिट थांबा बिला बिला त्यांनी इनडायरेक्टली तिथे कामच झालं नाही पूर्ण बिल उचललं राम आणि